अशी माहिती मिळते आहे की पोषण आहारात तुम्ही बोला नाही तुम्ही अशी बातमी हाती आली आहे म्हणते येतो नाही चोवीस लाख विद्यार्थ्यांना जे अंडी आणि पौष्टिक आहार दिलं जायचं ते अचानक बंद करण्यात आलेलं आहे गरीबाच्या घरातल्या पोरांना पौष्टिक आहार मिळत नाही खास करून प्रिती म्हणजेच प्रोटीन मिळत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो त्यांच्या वाढीवर परिणाम होतो प्रोटीन हे फक्त शारीरिक वाढीस कारणीभूत ठरत नाही तर इव्हन त्यांच्या म्हणजे मेंटल में हेल्थला देखील हेल्पफुल असत अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्याचा पुढारलेल्या राज्याने अंडी बंद करावीत हे दुर्दैवी आहे एकीकडे आपण लाखो करोडो पोराचे आंतरराष्ट्रीय करार करून आलो आणि स्वतःच्या घरदांडी बंद करून ते काय सत्व मिळतं ते बंद करून टाकायचं आता काय महाराष्ट्रात फक्त बोनविटा पोरां पोरांनीच जगायचं का दुधात बोनविटा पोरा टाकून सकाळी पिणाऱ्या पोरांचाच चा महाराष्ट्र आहे का गरिबांचा महाराष्ट्र नाही का मायबाप सरकार हात काढून घेणार आहे का या पोरांच्या आरोग्यावर परिणाम होईल असं ह्या महाराष्ट्र राज्याची भूमिका आहे का आणि म्हणून आपण सु योजना सुरू करावी आणि जी आमच्या मनात दाट शंका आहे ती म्हणजे महारा बी जे पी शासित मध्य प्रदेश गुजरात राजस्थान आणि आता महाराष्ट्र यांनी अंडी बंद केली आणि त्याचबरोबर दक्षिणेतली जी राज्य कर्नाटका तामिळनाडू आंध्र प्रदेश केरळ याने अंड्यांचं प्रमाण वाढवलंय हा कुठेतरी छुपा अजेंडा तर आपण नाही ना मनुवादाचा कारण का महाराष्ट्रामध्ये एक कळत नकळ एक युद्ध सुरूच आहे मांसाहार विरुद्ध शाखा आहे आणि शाकाहारां समाज संख्येने कमी आहे आज नव्वद टक्के महाराष्ट्रातील लोक परंपरेने मांसाहारी पण शाकाहारी लोकांचं वजन जास्त असलं राजकीय शासकीय त्यामुळे अण्ण्यांवरती शासनाने हे मांसाहारी शाकाहारी हे सगळं बंद करावं आणि ज्याच्यातनं विटॅमिन्स प्रोटीन्स सगळं जे मिळतं ते अन्न सुरू करावं आणि त्याला जगभरातन तज्ञ सांगतात अंडासारखा पर्याय ब्राह्मण शाखा येतो कुठन हा वाद येतो कुठन आणि ज्याला जे आवडते ते खाऊ द्या ना आता शाळेत पण तुम्ही हे सुरू करणार का मग त्या आमच्या पोरांना सगळं मस्त गरम दूध कॉम्प्लान बोनविटा हॉर्लिक्स वगैरे टाकून देतो आम्ही पामची पोर प्यायला तयार आहेत नाही एकच प्रश्न विचारतो क्या गरीबो की जान जन नाही होती सेठ सर लाडक्या बहिणी लाडक्या बहिणीला पण सहा रुपयाचे लाडक्या माझं म्हणणं की लाडक्या बहिणींना सांगा की तुमच्या आम्ही पन्नास रुपये कापतो आहोत आणि ते आमच्या छोट्या भावांना देतो आहोत लाडक्या बहिणी नाही म्हणणार लाडक्या बहिणींना सांगा की तुमचे पन्नास रुपये कापून आम्ही छोट्या भावांना आमच्या अंडी देणार आहोत त्या लडक्या बहिणी प्रेमा खातर देते केली जाते नामदेव महाराज शास्त्रींकडून धनंजय मुंडे यांची पाच हजार केले जाते असं त्यांनी काहीच केलं नाही एक मिनिट मला नामदेव शास्त्री महाराजांनी डोळेची पाठराखण करावी हे सांगण्या येईल काय मी पण ही पाठराखण करत असताना संतोष देशमुख बाबतीत त्यांनी जे विधान केलं की आधी तिथे मारहाण झाली आणि मग तो जे काय हे बोलणं योग्य नाही या गादीची एक परंपरा आहे परंपरा आहे या गादीचे मुख्य मठाधिपती होते हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कट्टर समर्थक होते कट्टर आता मी नामदेव शास्त्रींना विचारतो नामदेव शास्त्रीजी मी नाव वाचून दाखवतो गेल्या काही वर्षांमध्ये खून झालेल्यांची नाव आहे का संगीत दिगोळे वंजारी काकासाहेब गर्जे वंजारी महादेव मुंडे वंजारी बाप रंदळे वंजारी बाप पंडू मुंडे वंजारी ज्यांच्यावर जीवघेणे हल्ले झाले महादेव गीते वंजारी सातबाई सहदेव सातबाई वंजारी राजाभाऊ नेहरकर वंजारी ज्यांच्या कुण्यात अडकून त्यांना बर्बाद करण्याचे कट रचले गेले शिवराज बांगर वंजारी बबन भाऊ गीते वंजारी रामकृष्ण बांबर बांगर विजयसिंह बांगर वंजारी प्रकाश मुंडे वंजारी राजाभाऊ पड वंजारी यांना न्याय मिळणार आहे का यांना न्याय मिळणार आहे का आपण कसलं समर्थन करतोय फोन कोणी केला मी शंभर टक्के सांगतो फोन धनंजय मुंडे केलेला नाही पण त्या निर्दोष आहेत का नाही ह्या गँगला पोषण्याचं मोठं करण्याचं काम राजकीय राजाश्रय देण्याचं काम त्यांनी कळत ना कळत केलंय ना आणि एका गादीने द्वेष सूड ह्याच्या विरोधात भाष्य करायचं असतं शांतता निर्माण होईल प्रेमाचे संदेश द्यायचे असतात त्याच्या त्यांच्याकडनं ते अशा कृत्याबाबत भाष्य करणं हे मला तरी पटलेलं नाही ते माझ्या दृष्टीने अत्यंत आदरणीय आहे अत्यंत आदरणीय पण आदरणीय माणसाने आपल्या शब्दांना मर्यादा द्याव्यात असं माझं मत आहे त्यांनी संतोष देशमुखांबद्दल केलेलं वक्तव्य अत्यंत दुर्दैवी आहे सर दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी जर सकाळ आलो काय दोन